I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पेणमध्ये अस्वच्छतेचा प्रश्न गांभीर्याने उद्भवत आहे, जनतेच्या जीवाशी होतोय खेळ. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. पेण शहरामध्ये काँग्रेस पक्षाकडून नागरी सुविधाबाबत पाहणी सदरील पाहणी प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस, पंचायत समितीचे माजी उपसभापती, रायगड जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील, रायगड जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष इदुभाई कुवारे, रायगड जिल्हा काँग्रेस सरचिटणीस तथा युवा नेते देवेंद्रजी म्हात्रे, माजी नगरसेवक कृष्णा उर्फ सद्दामभाई हे हजर होते.
तेव्हा दुपारी दोनची वेळ आहे तर ही परिस्थिती आहे. सकाळी तर उभं राहता येणं शक्य नाही.
सकाळी संध्याकाळी.
लक्षात घ्या.
सर्वे करला ना फोटो.
फोटो नाही, तू जरा शिव्या दे ना ते पाणी.
नको मी ना मी शिव्या देऊ, मरू दे तिकडं. जाऊ दे तिकडं.
तुम्ही धान्य गावची गटार काढलेला आहे ना, आम्हाला बघताना वाट नाही घेत नाही. बघा तुम्ही गटारा बघा, आधी तुम्ही ब- बघून घ्या.
नाही, त्याचसाठी आलो आहे. हे कुठेतरी सुधारणा व्हायला पाहिजे. नगरपालिकेला कळवायचं इथं स्वच्छता होत नाही आणि ती व्यवस्थित करण्यासाठीच आलोय.
बघा तुम्ही गटारा बघा, ही आता आमचं तर पॅक आहे इथलं. बघा तुम्ही, हा, बघा, लक्ष लावा, वाट नाही घेता नाही.
आता एवढ्यात काम केलेलं आहे, पाणी तर नाहीच. आणि हे बघा इकडे पण सगळं कामच निकृष्ट दर्जाचं आहे. याचं चेकिंग होणं गरजेचं आहे. क्वालिटी कंट्रोल करणं हे चेकिंगची मागणी आपण करणार आहोत. तर शिवनी जरा ऐकावं, डोळ्याला पट्टी बांधू नये. धृतराष्ट्राची होती तरी त्याच्याजवळ संजय होता. मी दि-, मला दिसतंय माझ्याजवळ हा संजय आहे. त्यामुळे त्या लोकांनी जरा व्यवस्थितरित्या काम करणं गरजेचं आहे.
दादा, आज तुम्ही मच्छी मार्केट पेण येथील पाहणी केलीत. तिथला जो काही प्रश्न आहे, तिथं अस्वच्छता होत आहे, काही लोकांचे प्रश्न आहे, गटारं तुंबलेले आहेत, तुम्ही पाहणी केलीत, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्याबरोबर पाणी आपणही केलेली आहेत, आपणही डोळ्यांनी पाहिलेलं आहे, पण दुर्दैवानं सीओना आणि स्वच्छता विभागाला ते दिसत नाही. वास्तविक पाहता पेण कोळीवाड्यामध्ये ज्या काय भगिनी आमच्या मच्छी विक्रेत्या बसतात त्यांना अतिशय त्रास होतो. त्याचबरोबर मच्छी घेणारे जाणारे ग्राहक आहेत, त्या ग्राहकांना सुद्धा त्या घाणीतनं जावं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अस्वच्छता इतकी आहे की त्या मच्छी विकत घेतोय त्याच्यामध्येही जीवजंतू येतात आणि ते दुर्दैवानं पेणचे नागरिक खातात. याची थोडीशी तरी लाज लज्जा स्वच्छता करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ठेवायला पाहिजे, अधिकाऱ्यांनी ठेवायला पाहिजे. याची सर्वस्वी जबाबदारी शिवोनची आहे. जर त्यांना शिवोना त्यांची जबाबदारी कळत नसेल तर आता दुसरा उपाय काय करायचा या बाबतीत आम्ही गांभीर्याने विचार करतोय.
दादा, पेणच्या रस्त्याचा प्रॉब्लेम हा दिवसेंदिवशी वाढत चालला आहे. रस्ते हे डिवायडीच्या लेवलला आलेले आहेत. आपण पाहणी केली, त्याबद्दल काय सांगाल?
आता इथे पहा, इथे पहा, हे बघा, हे हे रस्त्याला रस्त्याला तडे गेलेत.
हे बघा कसे ते, हे बघा, हे बघा,
हा नवीन रस्ता आहे. या अशा परिस्थिती, हे बघा, हे बघा, हे बघा, संपूर्णपणे हे जनतेच्या पैशाची लयलूट चाललेली आहे.
ही बघा, ही परिस्थिती काय बघा, ही बघा, ही लुला चालली.
नगरपालिकेचा बांधकाम विभाग, सी ओ, कॉन्ट्रॅक्टर यांची मिली बघत आहे आणि त्यांना मात्र ह्याच्यातनं पैसे काढायचे आहेत.
मिले बांधे मिले बघा,
त्या पैसे काढायला आमचा विरोध नाही आहे, त्यांनी कष्ट करायचे आहेत, काम करायचे आहेत, त्यातनं जो काय प्रॉफिट होतोय तो घ्यायचा आहे, पण ओरबडून घेणं घेता येणार नाही आहे. हे ओरबडून घेऊन लगेच त्यानंतर रस्त्याला पुन्हा खर्च करायचा. शासनाचा पैसा म्हणजे आमचा पैसा आहे आणि तो पैसा आम्ही वाया जाऊ देणार नाही. या बाबतीत शिवोनी शिवोना मी पुन्हा एकदा कडक शब्दात सांगतोय की याचे परिणाम चांगले होणार नाही आहेत. मग आपल्याला नको त्या प्रसंगाला सामोरं जावं लागेल.
अ, दादा, पेणचा पाण्याचा प्रश्न आहे, वारंवार लोकांकडून तक्रारी येत आहेत. आपण सुद्धा पाहणी केलीत आणि अ, पेणची ज्या पाण्याची जी बघितलं तुम्ही, त्याच्यामध्ये गढूळ येतोय, जीवजंतू येतात, अ, न- निळा येतोय, कधी कधी लाल पाणी येतोय.
ग्रीन पण येतो, हिरवा येतो.
आपण पाहणी केली असता काय सांगाल?
पेण हे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं पुणं आहे तसं रायगडचं पेण हे पुणं आहे आणि या पेणचं नाव खऱ्या अर्थाने खराब करायचं काम शिवोनी स्वतःहून करू नये. त्यांना काय अडचणी आहेत काय नाही त्याचं वरिष्ठ पातळीवर विचारविनिमय होणं गरजेचं होतं. वास्तविक पाहता गेली अनेक वर्ष मला वाटतं वरचा जो काय प्लांट आहे, जो फिल्टर प्लांट म्हणतात त्याला, तो फिल्टर प्लांट कधी चालूच झाला नाही का काय अशी शंका यायला लागली. मधल्या काळामध्ये सदा मी आहे ना, मधल्या काळामध्ये दोन हजार अकराला ज्या वेळेला सत्ता नगरपालिकेची आमची होती त्यावेळेला आम्ही त्या गोष्टींवर अंकुश ठेवण्याचं काम केलं. नव्हे तर ह्या गोष्टीचा नागरिकांना कसा फायदा होईल, चांगलं पाणी कसं जाता येईल ते पाहिलं, पण नंतर मात्र दुर्दैवानं कोणत्याही परिस्थितीमध्ये कसलीही पाण्याच्या संदर्भात गांभीर्य पेण नगरपालिकेनं केलेलं नाही आणि हे करणार आहे की नाही या दृष्टिकोनातनं मी खासदार धैर्यशील पाटील यांचीही भेट घेणार आहे, कारण ते एका देशाच्या मोठ्या पाण्याच्या कमिटीवर आहेत. मी त्यांची पाच दिवसापूर्वी भेट मागितलेली आहे. आता ते मला कधी भेट देत आहेत याची वाट मी पाहतोय.
अ, दादा, पेणमध्ये ट्रॉफिकचा प्रश्नही सातत्याने उद्भवत आहे. ट्रॉफिक जिकडं तिकडं बघाल तिकडं अ, बऱ्याचशा प्रमाणात होतं आहे. बाहेरून गाड्या येऊन लावल्या जातात आणि इथल्या ज्या काही गाड्या असतात त्या कायमस्वरूपी दिवसभरात असतात. आपण पाहणी केली असता काय सांगाल?
याला सर्वस्वी जबाबदार पेण नगरपालिका आहे. मी पेणचे पी I Shri Bagul साहेब यांच्याबरोबर चर्चा केली, त्यांनीही तोच आक्षेप आक्षेप घेतलेला आहे. ते म्हणतात नगरपालिकेची आम्हाला साथ नाही आहे. अरे नगरपालिकेच्या विषयी एवढी तक्रारी आहेत, मग शासकीय अधिकाऱ्यांच्या त्याच आहेत, नागरिकांच्या त्याच आहेत, मग ह्याला काय सीओ स्वतः काय बघणार आहेत की नाही? सीओनी या बाबतीमध्ये गांभीर्यपूर्वक सगळ्या गोष्टींचा विचारविनिमय कर करावा आणि ही ट्रॅफिकची समस्यासुद्धा निकालात काढणं त्यांना सहज शक्य आहे. आता वास्तविक पाहता ह्या वन वे रस्ता आहे, वन वे रस्त्याच्या बाजूला ह्या गाड्या लागलेल्या आहेत. ह्या गाड्या कशासाठी पाहिजेत? त्यांना स्थानिक पातळीवर दुसऱ्या ठिकाणी जागा द्या,
पार्किंग द्या ना, पे पार्किंग द्या.
सहज शक्य आहे. या हातगाड्या लागतात, हातगाड्यांमुळे ट्रॅफिक होते, हे शिवोना कळत नाही का? शिव म्हणजे या पेण नगरपालिकेचे पालक आहेत आणि पालकांना जर आपली जबाबदारी कळत नसेल तर यासारखी वाईट स्थिती दुसरी कुठली नाही.
आज आपल्यासमोर चंद्रकांतदादा पाटील होते. अ, महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस काँग्रेस पक्षाचे ते आहेत आणि त्यांनी पेणची पाहणी केली असता बरेचसे दोन तीन प्रश्न त्यांनी मांडले की हे कुठल्याही पद्धतीने तिथं लक्ष दिलं जात नाही. मी रायगड जिल्हा प्रतिनिधी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी संजय गायकवाड.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.